नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला पीएम किसानचा अठरावा हप्ता मिळाला नसेल तर ताबडतोब तक्रार नोंदवा, नाहीतर पैसे विसरा. तर मित्रांनो, कुठे करणार तक्रार हे आपण या व्हिडिओमध्ये आज जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांना नुकतीच एक मोठी भेट मिळाली आहे. पाच ऑक्टोबर रोजी पोहरादेवी येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रिमोटचे बटन दाबून या योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले आहेत. पीएम किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता पाच ऑक्टोबरला वाशिम येथील पोहरादेवी येथून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आला आहे. या योजनेबाबत बोलायचं झालं तर ही एक केंद्र पुरस्कृत योजना आहे. या अंतर्गत पात्र ठरणाऱ्या शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये मिळतात. हे पैसे दोन हजाराचा एक हप्ता अशा पद्धतीने पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जातात. मित्रांनो, आतापर्यंत या योजनेच्या पात्र शेतकऱ्यांना एकूण अठरा हप्ते मिळाले आहेत. अठरावा हप्ता हा नुकताच मिळाला असून त्या अंतर्गत नऊ पूर्णांक चार कोटीहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात वीस हजार कोटी रुपये थेट जमा करण्यात आले आहे. पण मित्रांनो, जर तुमच्या खात्यात अठरावा हप्ता जमा झाला नसेल तर काय करणार, याचबाबत आज आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी सर्वात महत्त्वाचे मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर अशा शासनाच्या नवीन नवीन योजनेच्या माहितीसाठी आणि महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट करायला विसरू नका. तर मित्रांनो, जर तुमच्या खात्यात दोन हजार रुपये जमा झाले नसतील तर सर्वात अगोदर तुम्हाला तुमचे नाव लाभार्थ्यांच्या यादीत आहे की नाही ते चेक करायचे आहे. मित्रांनो, P M Kisan dot G O V dot in या शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर तुम्हाला ही लाभार्थ्यांची यादी पाहता येईल. लाभार्थी यादी चेक करण्यासाठी वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला फार्मर कॉर्नरवर बेनिफिशरी स्टेटस या बॉक्सवर क्लिक करायचे आहे. मग प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर गेट डाटावर क्लिक करून तुम्ही लाभार्थी यादी चेक करू शकता. जर यात तुमचे नाव दिसत नसेल तर तुम्हाला अठरावा हप्ता मिळालेला नसेल. मित्रांनो, अशा वेळी तुम्ही शेतकरी हेल्पलाईन क्रमांक एक पाच पाच दोन सहा एक, टोल फ्री क्रमांक एक आठ शून्य शून्य एक एक पाच पाच दोन सहा वर कॉल करू शकता. शून्य एक एक दोन तीन तीन आठ एक झिरो नऊ दोन या क्रमांकावर सुद्धा तुम्हाला मदत मागता येणार आहे. शेतकरी P M Kisan dash I C T at the rate G O V dot इनच्या माध्यमातूनही तक्रार नोंदवू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला पी एम किसानचा अठरावा हप्ता दोन हजार रुपये मिळाले नसतील तर अशा प्रकारे तुम्ही याबाबतची तक्रार नोंदवू शकता. तर मित्रांनो, कोणकोणत्या शेतकऱ्यांना पी एम किसानचा अठरावा हप्ता दोन हजार रुपये जमा झाले नाहीत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आशा करतो ही माहिती तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचा अठरावा हप्ता मिळालेला नाही त्यांना पण या व्हिडिओला शेअर करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.